नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची सध्या खूप चर्चा सुरू आहे, प्राडा आणि आपली Kolhapuri chappal.
हो, मिलान फॅशन वीकमध्ये जे घडलं त्यानंतर तर भारतात, विशेषतः कोल्हापुरात बरीच खळबळ माजली आहे.
बरोबर. तर आज आपण आपल्याकडे जी काही माहिती आहे त्या आधारे जरा सविस्तर बोलूया. म्हणजे नक्की काय घडलं आणि हा सांस्कृतिक चोरी किंवा कल्चरल थेफ्टचा आरोप का होतोय?
आणि यातले महत्वाचे मुद्दे कोणते आहेत हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
सुरुवातच करूया त्या गोष्टीपासून जी ऐकून धक्का बसतो. प्राडाची ती सँडल्स. किंमत किती? जवळपास 1.2 लाख रुपये.
अरेच्छा! आणि आपली Kolhapuri chappal, जी आपले कारागीर पिढ्यानपिढ्या हाताने बनवतात,
ती मिळते फक्त 300 ते 1500 रुपयात. केवढा हा फरक!
आणि गंमत म्हणजे प्राडाने याला फक्त लेदर फ्लॅट सँडल्स म्हटलंय, कोल्हापुरीचा साधा उल्लेख पण नाही.
हाच तर कळीचा मुद्दा आहे. अच्छा, आधी हे बघूया, Kolhapuri chappal म्हणजे नेमकं काय? म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण तरी.
तर ही साधारणपणे 12व्या शतकापासून महाराष्ट्रात, विशेषतः कोल्हापूर परिसरात हाताने बनवली जाते. टिकाऊ चामडं वापरतात.
आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे तो टी स्ट्रॅपवाला आकार, बरोबर?
अगदी. आणि महत्वाचं म्हणजे 2019मध्ये तिला GI tag, म्हणजे भौगोलिक मानांकन पण मिळालंय.
हो, जे तिचं मूळ आणि गुणवत्ता दर्शवतं.
बरोबर.
मग मिलानमध्ये काय झालं? प्राडाने त्यांचं पुरुषांचं स्प्रिंग समर 2026 कलेक्शन आणलं.
आणि त्यात ही सँडल्स दिसायला अगदी आपल्या कोल्हापुरीसारखे, हुबेहूब.
पण ओळख ती पूर्णपणे पुसून टाकलेली, फक्त लेदर फ्लॅट सँडल्स.
यानंतर काय, लगेच सोशल मीडियावर आणि सगळीकडे प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली, जोरदार टीका झाली.
अनेकांनी याला थेट सांस्कृतिक चोरीचं म्हटलं.
हो, उद्योगपती हर्ष गोयंका यांनी तर ट्विटरवर, आता एक्स, लिहिलं की मोठे आंतरराष्ट्रीय ब्रँड्स आपले संस्कृतीतून नफा कमवतात.
आणि ज्यांनी ती कला जपली आहे त्या आपल्या कारागिरांना अगदी नजीवी रक्कम मिळते, 400 रुपये वगैरे.
खरंय. कोल्हापूरच्या कारागिरांनी तर प्राडाला पत्र पण लिहिलंय म्हणे.
अच्छा, काय मागणी केलीये त्यांनी?
मागणी हीच की बाबांनो, निदान कोल्हापुरी हे नाव वापरा, तिचं मूळ ठिकाण सांगा, श्रेय द्या.
योग्यच मागणी आहे. पण प्रकरण फक्त पत्रांपुरतं थांबलं नाहीये, बरोबर? काही सरकारी हालचाली पण झाल्यात.
हो, भाजपचे खासदार आहेत धनंजय महाडिक, त्यांच्या नेतृत्वाखाली कारागिरांचं एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटलं. तर आता मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका म्हणजे PIL दाखल करायची पण तयारी सुरू आहे असं कळतंय.
GI कायद्याचा उल्लंघनाचा मुद्दा घेऊन.
पण इथे कायदेशीर पेच आहे, म्हणजे तज्ज्ञांच्या मते ही लढाई तितकी सोपी नाहीये.
असं का? GI tag आहे ना आपल्याकडे?
आहे, पण प्राडा असा युक्तिवाद करू शकते की आम्ही Kolhapuri chappal विकतच नाही आहोत, आम्ही फक्त एक डिझाईन विकतोय, फ्लॅट लेदर सँडल्स.
अच्छा, म्हणजे डिझाईनवर हक्क सांगणं वेगळं आणि कोल्हापुरी हे नाव वापरणं वेगळं, असा काहीसा मुद्दा.
अगदी.
त्यामुळे GI कायद्याचं थेट उल्लंघन सिद्ध करणं कदाचित कठीण जाईल. पण पण नावाचा उल्लेख न करणं ही नैतिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मोठी चूक मानली जातीये आणि त्याचा फटका प्राडाच्या ब्रँड इमेजला बसू शकतो.
पण बरोबर. पण यात अजून एक वेगळा दृष्टिकोन पण समोर येतोय असं ऐकलं.
हो, काही जण याकडे संधी म्हणून पण बघतायत. जसे की पालकमंत्री आहेत प्रकाश आबिटकर.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे की या निमित्ताने कोल्हापुरी चपलांना जी जागतिक प्रसिद्धी मिळाली आहे ती वाया घालू नये. त्याचा फायदा आपल्या स्थानिक कारागिरांना कसा करून देता येईल हे बघायला हवं.
म्हणजे या प्रसिद्धीचा उपयोग मार्केटिंगसाठी करायचा.
हो, आणि सरकार पण चर्मोद्योगासाठी क्लस्टर योजना वगैरे सुरू करण्याचा विचार करतंय म्हणे.
क्लस्टर योजना म्हणजे? कल्चरल ॲप्रोप्रिएशन विरुद्ध कल्चरल ॲप्रिसिएशन. म्हणजे दुसऱ्या संस्कृतीच्या गोष्टी घेणं, पण श्रेय न देता की आदरपूर्वक त्यांची दखल घेणं.
आणि हे फॅशन इंडस्ट्रीमध्ये खूप होतं नाही का? भारतीय डिझाईन्स वापरली जातात, पण मूळ कलाकारांना किंवा समुदायाला काहीच मिळत नाही.
अगदी. आणि इथेच आपल्या GI tag सारख्या कायद्यांची मर्यादा पण दिसून येते.
म्हणजे देशात आपण संरक्षण देऊ शकतो, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर काय?
बरोबर. प्राडासारख्या मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपनीसमोर आपल्या कायद्याची अंमलबजावणी करणं, आपल्या कारागिरांचे हक्क जपणं हे खूप आव्हानात्मक आहे.
आणि याचा परिणाम थेट आपल्या 800 वर्ष जुन्या कलेवर आणि हजारो कारागिरांच्या उपजीविकेवर होऊ शकतो.
नक्कीच. तर थोडक्यात सांगायचं तर प्राडाने कोल्हापुरीसारखी सँडल्स कोणतीही ओळख न देता अवाच्या सवा किमतीला विकल्यामुळे भारतात संताप आहे.
आणि यातून आपला सांस्कृतिक वारसा, बौद्धिक संपदा, कारागिरांचे हक्क यावर गंभीर चर्चा सुरू झाली आहे.
नक्कीच.
पण या सगळ्या चर्चेतून एक महत्त्वाचा विचार पुढे येतो नाही का?
कोणता?
की जेव्हा असे मोठे जागतिक ब्रँड्स आपल्या पारंपरिक कलांमधून प्रेरणा घेतात, तेव्हा मूळ कारागिरांना त्याचा योग्य फायदा कसा मिळावा? फक्त नावाचा उल्लेख करणं पुरेसं आहे का?
की त्यापुढे जाऊन काहीतरी ठोस आर्थिक भागीदारी किंवा समुदायाच्या विकासासाठी मदत असं काहीतरी.
बरोबर. यासाठी काहीतरी आंतरराष्ट्रीय नियम किंवा करार असायला हवेत का? हा खरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.